जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. आज आपण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसांगवी आणि त्याजवळ असलेलं पिंपळखुटा गाव आणि महादेव मंदिर म्हणजे शिंगेश्वर महादेव मंदिर ह्या परिसरात आलेलो. संध्याकाळचं वातावरण आहे आणि आपण त्या वातावरणात मस्तपैकी एक निसर्गाचं सानिध्यात म्हणता येईल अशा पद्धतीने डोंगराळ भाग आहे. समुद्राच्या सपाटीपासून या ठिकाणची उंची जर महत्त्वाचं ठरलं तर या ठिकाणची उंची येईल जवळजवळ 1000 स्क्वेअर फूट किंवा 1500 स्क्वेअर फूट. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या उंचावरती म्हणजे जमीन हे बघा, ते खालचं ठिकाण दिसतंय, मी दाखवतोय तुम्हाला. म्हणजे हे जे ते समुद्र सपाटीचं खालचं ठिकाण म्हणजे पूर्ण गाव ग्रामीण, इकडे लाडसांगवी शहर आहे आणि इकडे पूर्ण हे अशा प्रकारे. आता आपण काही क्षणात म्हणजे मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवतोय. हे मंदिर आहे बघा आणि आपण मंदिराकडे जातोय. या ठिकाणी खूप वर्षापूर्वीची घटना आहे आणि ती घटना म्हणजे की हे मंदिर कशामुळं बांधण्यात आलं आणि नेमकं या मंदिराचं गतवैभव काय आहे आणि याचं धार्मिक स्थळ नेमकं आहे तरी काय. आता तुम्ही म्हणसाल की अजून याच्यामध्ये आहे तरी काय, तर एक बाबा होते जे आपले जनावरं चारण्यासाठी त्या डोंगराळ भागात नेहमी यायचं आणि त्या टायमात पावसाळ्याचे दिवस होते. मग त्या पावसाळ्याच्या दिवसामुळे ते दिवस असल्यामुळे ते त्यांचे जनावरं चारत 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 त्या डोंगराच्या ठिकाणी गेले. समोर मंदिर दिसते त्या ठिकाणी. मग आता या ठिकाणी गेले तर त्यांना काहीतरी आश्चर्य दिसण्याचा असा आवाज आला. पण आपण त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो कसं येतं. आणि ह्या ठिकाणी लोकसहभागातून वड, पिंपळ, आंबा, चिंच, सीताफळ, जांभूळ अशा भरपूर प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. हे बघा, म्हणजे या ठिकाणी भविष्यात हे जे झाडे लावलेले ते खूप मोठाले होणार आहे. ते बघा तिकडे बी काही झाडे. वृक्षारोपण, वृक्षवल्ली सोयरे हा हे परिसर, हे सभागृह आहे. हे 20 वर्षापूर्वी लावलेले झाड. जल संचय अभियान म्हणजे छतावरील पाणी साठवण टाकी, म्हणजे जर इथं पाऊस पडला ते पाणी ह्या टाकीमध्ये साठवलं जातं आणि तेच लोकांना हातपाय धुण्यासाठी वापरलं जातं.
इथे एक मंदिर बघा. मंदिर म्हणजे आपलं आपण दर्शन घेऊ आणि गणपती बाप्पाचं, गणराज गणपती महाराज की जय. म्हणजे माणसं म्हणजे भक्त देवदर्शनासाठी आल्यावर प्रथम इथे दर्शन करतात आणि नंतर पुढे होतात. बुद्धीची दैवता गणपती बाप्पा गणराया यांचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाण्याचा मार्गच भक्तांना सापडत नाही. ह्या ठिकाणी म्हणजे वर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे. हे दुसरं जलकुंभ आहे पिण्याच्या पाण्याचं. खालून पाईपलाईन आलेली आहे आणि इथंच पाणी सोडलं जातं. म्हणजे लोकांना तहान लागली वरती आल्यावर तर शुद्ध पाणी, क्षारयुक्त विहिरीचं पाणी पिण्यासाठी मिळतं. आणि ह्या ठिकाणी हे बघा, हे 20-25 वर्षापूर्वी लावलेले झाडे बघा. म्हणजे कोणी जरी थकून वर आलं तर त्याला बसण्यासाठी. आणि हे बघा, आता आपण पायऱ्याने वरती जाणार आहे. चला आपण जाऊया वरती. कसं आहे हे बघा, चौकून झाडं आहे विविध फुलांचे, त्यामुळे आपल्याला चांगलं वातावरण दिसतंय. घनदाट जंगल, उंच ठिकाण तुम्हाला पाहायला भेटते. या साईडकडे अजून डोंगर दिसतोय बघा. आपण अजून वर चाललोय. जसं जसं वर जाऊ तसं तसं आपल्याला अधिक चांगलं दिसेल. आपण आता डायरेक्ट मंदिर नाही बघा, महादेवाचा नंदी म्हणजे आपल्या घरादारात जसा एक नंदी असतो. हर हर महादेव.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे मंदिर आहे बघा, ही मूर्ती स्थापना झाली, ते सरपटणारे पाणी, त्याची भीती असं वाटलं त्यांना. पण त्यांनी ज्यावेळेस इथे वीज कडकडली आणि पाहिलं तर प्रत्यक्ष त्यांच्या नजरेत ऋषी मुनीचा अवतार आणि महादेवाची पिंड दिसली. मग ही पिंड दिसल्यामुळे त्यांनी विचार की आहे आणि आपण त्याचा विचार करू म्हणून पिंपळखुटा गावात सर्व नागरिकांना याची कानोकान खबर देण्याचं काम त्यांनी केलं. सर्व गावातील लोक एकत्र जमले आणि त्यांनी जमून चर्चा केली आणि इथे येऊन पाहिलं तर खरोखर ते वेगळंच दिसत होतं. त्यावेळी त्यांनी एक निर्णय घेतला की ते आपण एक महादेवाची ऋषी मुनीचं मंदिर स्थापन करू आणि त्या मंदिरामध्ये व इतर ठिकाणचे लोक दर्शनासाठी येईल आणि इथं नैसर्गिकरित्या काहीतरी वेगळं पर्यटन स्थळ होईल म्हणून हे मंदिर उभा करण्यात आलं. जवळजवळ 200-300 200 वर्षापूर्वीची घटना आहे असं कोणी म्हणतात. खरं काय आणि खोटं काय देव जाणे, पण ऐकल्यामुळे मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे हे स्थळ आहे. तर ह्या ठिकाणी दर सोमवारी भरपूर गर्दी. श्रावण महिन्यामध्ये इथे दर सोमवारी, दर गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अनेक भाविक भक्त येथे येतात. तर ह्या पर्यटन स्थळाला तुम्ही नक्कीच भेट द्या. छत्रपती संभाजीनगर तालुक्यापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावरती हे स्थळ आहे, हे मंदिर आहे. उंच ठिकाणी इथं म्हणजे तुम्ही राहू बी शकता, खाऊ पिऊ बी शकता. म्हणजे 1-2 दिवस राहण्याची सोय बी असं इथे 1-2 रूमा पण आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही आल्या आणि उशीर झाला तर. आणि उंच डोंगर असल्यामुळे आपल्याला जिकडे तिकडे वेगळंच वातावरण दिसतंय, म्हणजे चांगलं नैसर्गिक. आता यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे थोडंफार दाटवाट झाडी दिसती, दाटवाट डोंगरामध्ये कोणी आहे का किंवा नाही हे समजत नाही. अशा पद्धतीने इथं लाईटची सुविधा आहे, सर्व काही सुविधा आहे. म्हणजे ह्या संपूर्ण परिसरात विविध सामाजिक स्थळे म्हणजे मंदिर स्थळे आहे आणि ते आपल्या नजरेत यावे, आपल्या लक्षात यावे म्हणून मी तुमच्यापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला कसं वाटतं मी सांगितलेली माहिती स्थळ म्हणजे तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी भेट द्या आणि भेट दिल्यावर आमच्या गावाकडेही लक्ष द्या, म्हणजे जेणेकरून आमची तुमची भेट होईल. आमचं गाव इथून जवळच काही अंतरावरती 2-3 किलोमीटरवरती आले तर नक्कीच आम्ही तुम्हाला भेटू. अशा पद्धतीने हे निसर्गरम्य वान, हे महादेवाचं मंदिर तुम्हाला कसं वाटतं आणि येणाऱ्या काळात अजून याच्यामध्ये नवीन बदल होणार आहे, म्हणजे इथे अजून झाडी झुडपे लागवड केल्या जाणार आहे, निसर्गरम्य वातावरण तयार होणार आहे, जेणेकरून पर्यटन स्थळाला वाव मिळेल, येणाऱ्या जाणाऱ्यासाठी अधिकच चांगलं होईल. आमच्या काही अंतरावरती म्हणजे इथे संपूर्ण परिसरात आणि हे जे उंच ठिकाण आहे की हे समुद्र सपाटीपासून जवळजवळ 1500 स्क्वेअर फुटावरती हे मंदिर आहे, म्हणजे उंच, ज्यामुळे अधिकच चांगलं दिसते. संपूर्ण परिसरात दिसतं बघा, 10-5 किलोमीटर अंतरावरती सर्व जे चुकीचं किंवा वाळलेलं हे दिसणार नाही. तर चला आपण नक्कीच भेटत राहू. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमचं चॅनल बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटेल. असाच सहकार्य राहू द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
व्हिडिओ नाही का इथं थांबला होता.